बरं, माझं काय म्हणायचं सर, तुमच्या इथं मराठा समाजाचे विद्यार्थी येत नाही का?
येते ना.
मग तुम्ही कसं काय डायरेक्ट बोलता मग तुम्ही मराठा समाजाच्या विरोधामध्ये?
हा,
मराठा समाजाच्या विरोधामध्ये कसं काय बोलता मग तुम्ही?
मराठा समाजाच्या विरोधात नाही बोललो. तुम्ही माझे video पाहिले का तुम्ही?
मग मग अहो सर, तो एक सांगा, तो chaganbhujbal तुम्हाला वाटत नाही का तुम्हाला तो पॉलिटिक्स करतो म्हणून?
आता मला हे सांगा, मी त्या ऐका तर माया, हे बा ऐका माया, ऐका तुम्ही माया पहिलं
मी तर बघा सर, ऐका ना, बघा तुमच्यावर फार प्रेम, ऐका ना, ऐका ना, नाही ऐका ना सर, मानी तुम्ही माझं ऐका, तुमच्यावर फार प्रेम आहे, ऐका ना सर, तुम्ही बघा ऐका ना, बघा सर म्हणून तुमचा रिस्पेक्ट आहे, पण ऐका ना, तुम्हाला एक पण वाईट बोलते, पण तुम्हाला वाटतं का नाही chaganbhujbal पॉलिटिक्स करतो म्हणून?
ऐका, माया ऐका तुम्ही. हा, chaganbhujbal नाही, मराठा समाजासोबत सगळेच जण पॉलिटिक्स करून राहिले, तुम्हाला तेच समजून नाही राहिलं.
अच्छा, म्हणजे मराठा समाज सगळे आपले मराठी नेता ना, मराठी नेता ऐका ना, सगळ्यात सगळ्यात दोघा तो सांगतो ते निते
chaganbhujbal करून राहिला, देवेंद्र फडणवीस बी पॉलिटिक्स करून राहिला, तुम्हाला तेच तर समजून नाही राहिलं.
हो का? आणि म्हणजे आपले ते हे नारायण राणेचे ते ते कोंबडी चोर पोरग ते अंडा ना ते,
हो हो, तो तर मराठाच होय.
तो मराठा कुठे आहे हो? तो काय ते मराठाच्या नावाने जगणारे खूप भरपूर आहे सर. बघा आता लोक म्हणतात मराठा हे जात नाही, लोक जेव्हा जात
तुम्ही maratha आहे ना, तुम्हाला आरक्षण पाहिजे का नाही?
हो.
तर तुम्ही काय करा, तुम्ही पहिले एखादा चांगला संविधानाचा नॉलेज असणारा माणूस पकडा.
तुम्ही सगळ्यात पहिले एक काम करा सर, obc जरा मोठा मेळावा घ्या, की जरांगे पाटलापेक्षा मोठी अगर तुम्ही सभा घेतली ना, ती मोठी सभा घ्या सर, कारण की obc समाज भरपूर आहे बरं का.
हा,
बरं, न्हावी समाजाचे किती आमदार आहे, धोबी समाजाचे किती आमदार तेवढं सांगा तुम्ही.
ते कसं आहे, आहेच नाही ना.
आणि मग काय बाकीचे मग म्हणजे दिसतं त्या obc नावावर लोकांनी घर भर. ऐका ना, हॅलो, बघा कोणत्या समाजाच्या विरोध नाहीये सगळ्यात.
हा
बघा भागवत कराड साहेब,
हा,
हॅलो, फक्त पंकजा मुंडे यांना फेल करण्यासाठी तो व्यक्ती दिलेला आहे obc मधून, कोण? भागवत कराड. त्याची नगरसेवकाची लायकी नाही, तो त्याला बनवलं. अंबादास दानवे ज्यांनी मराठा मोर्चामध्ये धिंगाणा केला त्या व्यक्तीला काय आज विरोधी पक्षाने दिले फक्त मराठा धिंगाणा करायला. आणि त्यानंतर ना संजय राऊत इथं फेल थर्ड क्लास माणूस, मराठा मोर्चाला मुक्काम मोर्चा तो, त्याला पद दिलेलं नाही, पण कोणते न्हावी धोबी समाजाचे गोरगरिबाला दिलेलं नाही. आणि सगळ्यात सांगतो, सगळ्यात जास्त obc obc अन्याय करतोय. हॅलो,
obc हा 54% आहे आणि त्याला आरक्षण 19% आहे. सगळ्यात पहिलं आंदोलनाचा विषय असायला पाहिजे का जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे.
फक्त तुम्ही सर बघा, तुम्ही सर आहे, तुम्हाला बघा, मला तुम्हाला इतक्या शिव्या द्यायचा विचार आहे पण देऊ शकत नाही, कारण तुम्ही गुरु आहे, गुरुमध्ये मराठा असतील, SC समाजातील,
नाही नाही, मला शिवा देऊन का जाणार आहे, मला शिवा देऊन का करणार आहे तुम्ही? मी काय
तुम्ही गुलाम झाले ना त्या chaganbhujbal ते. आता तुम्ही कधी तुम्ही पक्षाचे कोणते, तुमची कास्ट कोणती आहे? बरं ठीक आहे, बघा तुम्ही जात विचारणं पाप आहे. तुम्ही कोणत्या समाजामध्ये येता obc मध्ये?
कुणबी आहे मी.
मराठा कुणबी का?
कुणबी आहे मी.
कुंभी म्हणजे मराठामध्ये कुंभी येते तीच का?
हो.
का म्हणजे न्हावी कुंभी, धोबी कुंभी असं काहीतरी आहे का?
नाही.
मग शेतकरी लागले का तुम्ही तिथं मराठा कुंभी असून? हा, अरे तुला लाज वाटली पाहिजे ना.
अजून काही बोलायचं आहे तुम्हाला?
कुंभी म्हणजे मराठा कुंभीचे ना तुम्ही.
अजून काही बोलायचं आहे का तुम्हाला?
बोलायचं नाही तुम्ही. तुम्ही सांगा ना मग, तुम्ही धोबी कुंभी बाबा मी.
अरे बयाडा, तुले समजते का आरक्षण कसं भेटते? बैता टोंड्या, तुले संविधानाचं नॉलेज आहे का?
अरे तुला काय विचारतो रे बैल, ऐक ना, तू कोणता कुंभी आहे? धोबी कुंभी आहे का नाभी कुंभी सांग ना.
अबे तुले बया टोंड्या समजते का? तुले सुद्धा बोलून राहिलो तर तू सुद्धा बोल, समजलं ना?
अरे तू तुले मले नको म्हणू, ऐक ना. अरे मग काय करतो तुझ्या मायची कुंभी काय म्हणलं सांग ना.
अबे तुले सुद्धा समजून सांगून राहिलो
तो obc मध्ये तुला काय विचारतोय मी की तू नाभी कुंभी आहे का धोबी कुंभी सांग ना. मराठा कुंभी आहे ना तू?
आहे मी कुणबी.
तू कोणता कुंभी सांग. मी काय म्हणतो, शेतकरी बघा, धोबी पण कुंभी आहे, ते पण शेती करतात. मग आहे नेमकं हाय कोणाची अवलाद?
कुणबी आहे म्हटलं, समजलं?
अरे कोणता कुंभी आहे? धोबी कुंभी आहे का नाभी कुंभी आहे?
साल्या जास्त बोलू नको.
अरे तुझ्या मायचा
हे पोलीस स्टेशनला देतोय, मग घरी आले.
दे रे तू.